विश्वासाने गेला, फसवणुकीच्या जाळ्यात अडकलाय. पैशाची चणचण होती, वडील आजारी होते. मासेमारी करणारा एक तरुण आपल्या कुटुंबासाठी थोडा पैसा मिळावा म्हणून पैसे डबल होण्याच्या आमिषाला बळी पडला. पण या आमिषाने त्यांचे आयुष्य हादरून टाकले. माणुसकीचा खून करणाऱ्या काही लुबाडणाऱ्या इसमाने त्याला डांबून ठेवले, निर्वस्त्र केले, मारहाण केली, पैसे हिसकावले आणि फोटो काढून धमकावले. या हृदयद्रावक प्रसंगात एक माणूसच उभा राहिला. रस्त्याने जाताना भेटलेले मनसेचे पंकज पाटील, ज्यांनी धीर दिला, तिकीट काढले आणि माणुसकी जिवंत असल्याचे उदाहरण दिलं. डोळ्यातून अश्रू वाहत होते, अंगावर जखमा होत्या, पण मनात होती केवळ एक इच्छा, घरच्यांच्या कुशीत परत जायचं. दिवसाने अंधार होता, पावसाने अंग भिजत होते. एका तरुणाच्या जीवनाचा दिवा जळत होता, फक्त आशेच्या एका क्षणावर. वडील आजारी आहेत, औषधे आणायची आहेत आणि हातात पैसे नाहीत. या जळजळीत वास्तव्याने विवश झालेल्या ठाणे जिल्ह्यातील एकोणतीस वर्षीय सलदेव देवबाग फर्नांडिस या तरुणाने फसवणुकीच्या पैसे डबल जाळ्यात उडी घेतली आणि त्या उडीने त्याच्या नरकाच्या तोंडाशी आणून उभं केलं. मुक्ताईनगर तालुक्यातील कुराकाकोडा परिसरात बोलावून त्याला लालगोठा परिसरातील एका खोलीत डांबण्यात आलं, जिथे माणूस पण गहाण ठेवलेले चार ते पाच नराधम त्याला निर्वस्त्र करून मारहाण केली. त्याचे फोटो काढले, पत्नीचे फोटो हिसकावले, ब्लॅकमेल केलं आणि शेवटी त्याचे सारे पैसे लुबाडले. त्याच्या डोळ्यात फक्त घाबरलेली नजर होती आणि ओठावर एकच वाक्य, माझे मुद्दल तरी परत द्या, नाहीतरी मोबाईल तरी द्या. मी गावी परत जाऊन आई वडील, बायको व माझ्या लहान लहान मुलांना भेटू शकतो का? शेवटी एका खोलीतून अंगावर जखमा घेऊन बाहेर पडलेला हा तरुण पावसात भिजत चालत होता, एकटाच नशिबावर अवलंबून. पण नेमक्या त्या क्षणी त्याच्या आयुष्यात माणुसकीरूपी देव आला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका प्रमुख पंकज पाटील हे रस्त्याने जात होते. पाठीवर बॅग, डोळ्यात पाणी, ओले कपडे घेऊन चालणाऱ्या त्या तरुणाला पाहून त्यांनी काहीसं विचित्र वाटलं. ते थांबले, त्याच्याजवळ गेले. काय झाले भाऊ, कुठे चाललास? बस गाडीवर, मी रस्त्यापर्यंत सोडतो. अशा साध्या संवादाने सुरू झालेला हा क्षण पुढे माणुसकीचा एक अभूतपूर्व कथा बनून गेला. फर्नांडिस याने धडधडत्या आवाजात आपली कहाणी सांगितली. ते ऐकताना पंकज पाटील हे काही क्षण स्तब्ध झाले. त्यांनी त्याला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करायला सांगितली, पण तो फक्त रडत म्हणाला, मी खूप काही गमावलं आहे, मला फक्त माझ्या आई वडिलांकडे परत जायचंय. तर नमस्कार मित्रांनो, मी दीपक इटनारे, आपण पाहतात vidharbhavlive. जर vidharbhavlive चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
ठाणे येथील एकोणतीस वर्षीय सलदेव देवबाग फर्नांडिस या तरुणाने वडिलांची प्रकृती खराब असल्यामुळे आर्थिक मदतीसाठी सोशल मीडियावर पैसे डबल होणाऱ्या आमिषावर विश्वास ठेवून काही रक्कम गुंतवली. सुरुवातीला पाच हजारावर दहा हजार, दहा हजारावर वीस हजार परत मिळाल्याने त्याचा विश्वास अधिक दृढ झाला. मात्र जेव्हा त्याने चोवीस हजार रुपये पाठवले तेव्हा ना परत पैसे आले ना कुणाचा फोन. मुद्दल तरी परत मिळावी म्हणून त्याने गुंडांशी संपर्क साधत पुरा काकोडा येथील काही अंतरावर असलेल्या लालगोटा गावातील एका खोलीत बोलावण्यात आलं. खोलीत पोहोचल्यावर त्याला निर्वस्त्र करून चार ते पाच अज्ञात इसमाने बेदम मारहाण केली. त्याचे नगद पैसे, एटीएम मधील रक्कम जबरदस्तीने घेतली. एवढ्यावरच न थांबता त्याचे अर्धनग्न फोटो काढून हातात जनावरांचे कातडीसह त्याला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न झाला. पत्नीचे पासपोर्ट साईज फोटोही त्याच्या खिशातून काढून धमकी देण्यात आली की दोन लाख रुपये आणखी पाठवले नाहीत तर तुझे आणि पत्नीचे फोटो व्हायरल करू. अखेर त्याने मोबाईल परत मागितला आणि त्याला खोलीबाहेर हाकलण्यात आलं. पावसात भिजत पाठीवर बॅग घेऊन श्री क्षेत्र धोपेश्वर रस्त्याने चालत असलेल्या या तरुणावर मनसे तालुका प्रमुख पंकज पाटील यांची नजर गेली. पंकज पाटील यांनी त्याला विश्वास देत रस्त्याने बोलतं केलं. विचारपूस करताच त्याने संपूर्ण आपबीती सांगितली. पंकज पाटील यांनी फर्नांडिस याला पोलिसात तक्रार करण्यास सांगितले, पण त्याने एकच विनंती केली, मला गावी जाऊ द्या. पंकज पाटील यांनी नाश्ता करून दिला, रेल्वे तिकीटही काढून दिलं आणि प्रवास खर्चही दिला. संध्याकाळी गीतांजली एक्सप्रेसने तो पुन्हा मुंबईकडे रवाना झाला. जाताना त्याचे डोळे पाणावले होते. हात जोडून धन्यवाद म्हणत तो मलकापूर सोडून गेला. या जगात सगळं काही मिळतं, पण वेळेवर भेटलेली माणुसकी फार कमी मिळते, जे पंकज पाटील यांच्या मदतीने मिळाले.
नमस्कार, माझं नाव पंकज पाटील, तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मी सहा जुलै रोजी माझ्या शेतातून वापस येत असताना धुपेश्वरच्या नजदीक एक मुलगा मला पाठीवर बॅग घेऊन चालताना दिसला रस्त्याच्या कडेने आणि वरून पाणी सुरू होतं. तर माणुसकीच्या नात्याने मी गाडी थांबवली आणि त्याला विचारलं, त्याला म्हटलं की गाडीवर बस म्हणून. पण भांबावलेल्या नजरेने तो माझ्याकडे बघितलं आणि गाडीवर बसायला नकार दिला. परंतु त्याला मी म्हटलं की चल बस, मी तुला रस्त्यापर्यंत सोडून देतो. मग तो गाडीवर बसला आणि मी त्याची विचारपूस सुरू केली. मूळचा मुंबई येथील रहिवासी देवबाग फर्नांडिस असं त्यांनी त्याचं नाव सांगितलं. साधारण एकोणतीस तीस वर्षाचं वय होतं त्याचं आणि त्याच्या वडिलांची तब्येत खराब असल्यामुळे त्यांनी या ऑनलाईनच्या चक्करमध्ये पैसे गुंतवले आणि पैसे डबल करून घेण्याच्या नादामध्ये तो इथपर्यंत पोचला. आधी या लोकांनी त्याला पाच हजाराचे दहा दिले, दहाचे वीस दिले आणि वीसचे आणखीन त्याला वाढवून देतो असं सांगितलं. साधारण चोवीस पंचवीस हजार रुपये मी त्याच्यामध्ये गुंतवले असं त्यांनी मला सांगितलं.
परंतु एक महिना झाला आहे, लोक मला फिरवत होते. मग मी त्यांना म्हटलं की मला साधारण माझी जी मुद्दल आहे तीच वापस द्या. तर त्यांनी सांगितलं की माझं अकाउंट ब्लॉक झालेलं आहे, ऑनलाईन पेमेंट जात नाही, तुम्ही एक काम करा, इकडे या आणि इथून पेमेंट घेऊन जा. त्यांनी दिलेल्या ॲड्रेसवर मी पोहोचलो. तिथून मला एका अज्ञात ठिकाणी घेऊन घेण्यात आलं आणि तिथे गेल्यानंतर या लोकांनी एका खोलीमध्ये मला डांबलं. तिथे साधारण चार ते पाच जण होते आणि त्यांनी मला खूप मारहाण केली, माझ्याजवळचे पैसे काढून घेतले आणि माझे असले व्हिडिओ काढले. त्यानंतर माझ्या हातामध्ये एक चामडी दिली, एका प्राण्याची प्राण्याची चामडी हातामध्ये घेऊन माझे फोटोशूट केले. माझ्या खिशामध्ये माझ्या पत्नीचे फोटो होते, ते पत्नीचे फोटो काढले आणि त्यांनी सांगितलं की आता आम्ही याच्यासोबत या फोटोसोबत छेडखानी करू आणि तू इथून गेल्यानंतर आम्हाला दोन लाख रुपये पाठवून, नाही तर आम्ही ह्या सर्व गोष्टी इथून व्हायरल करू. आणि तो एकदम घाबरलेला होता. त्याला म्हटलं की आपण चल आपण पोलीस केस करू, तर तो मला बोलला की मला पोलीस केस नाही करायची, मला फक्त घरी जाऊ द्या. मग अशा अवस्थेत मी त्याला गाडीवर बसवलं आणि मलकापूरच्या रेल्वे स्टेशनवरती घेऊन आलो आणि इथे चहा नाश्ता वगैरे त्याला करवला आणि तिकीट काढून त्याला काही थोडेफार पैसे देऊन गीतांजली एक्सप्रेस लेट लेट होती, योगायोगाने त्याला जवळपास पाच साडेपाचच्या दरम्यान गीतांजली एक्सप्रेसमध्ये बसून त्याला मी मुंबईकडे रवाना केलं.
मारहाण करणारे लोक मूळ कोणत्या गावचे होते?
मारहाण करणारे लोक कुरा काकोडा परिसरातले होते असं त्यांनी सांगितलं, पण त्याला गावाचं नाव माहिती नव्हतं, तिथलं काहीच माहिती नव्हतं त्याला. आणि तो बस मुंबईकडे जायचं म्हणून तो पैदल निघाला होता. त्याला मलकापूर हे शहरही माहित नव्हतं, गावही माहित नव्हतं. मी त्याला गाडीवर बसून ज्यावेळेस इथे आणलं त्यावेळेस तो त्यांनी मलकापूर हे नाव वाचलं.